इथं तर उकरत उकरत.
हं? ऋषीला जमायले का? बरं आहे.
अरे रिकामच नाही कोणी.
तास झाले न काय करावं?
मला चल, मला एकलीला व्हायचं.
हो ना.
लाईट कितीला जाते भाऊ?
चारला.
चारला.
स्प्रिंकलर बदला लागते काय की चार वाजता पण.
राहिलं भिजायचं.
इथलं नांगितलं राहिलं ना थोडं.
नागेचा चालू आहे.
हम्म. तिथं पलीकडे घ्यायचंय.
मग काय आज बदल झालं सगळं बिझनेस.
हम्म.
ते उचकी उचकी कोथिंबीर मिरच्याची उपटून न्यायच्या बाया कुकड बी लावतात, खेळत बी नाही.
तसंच या तवर तर करीत नाही, सांगितले का असलं काय तर पण तुमच्यातल्या बी ना आमच्यातल्या बी हिंदी म्हणायचं काम नाही.
जिकडून मिर हा तसल्या असायच्या.
हम्म.
गरीब असून म्हणते भाऊ तुम्ही ही कसं आणलं,
हो.
त्यांच्या पाय मोडते. आणि तुम्ही रोज राहणार गड्या माणसाला माती दगड कळत.
हो. हं, ह्यांच्या मागं कामागं शेताकडे गेल्या असं ती गोष्ट वेगळी एखाद्या वेळेस या अनाकडे आणि इकडे जा.
ती गणपती घरी यायच्या.
अरे ऋषी पाटली जरा माती सांबरी कर.
हा माती सर
हम्म.
हम्म, म्हणजे ती बोध राहते जरा, त्या मुळ्याला माती राहते.
तेच की.
हां, तसं आडव्या हातानं सारखी जरा
इथं तर उकरेलच नाही.
उकरं नाही रे
हा ते कसं टाकायचं तिथं खात?
खुरपीनं दोन्ही हातानं उकर केलं पलीकडून.
तुझ्या
हा, त्याला नाही, त्याला नाही हुक राहील.
इकडच्याला नाही नेत.
हां, वर वर नका काय होत नाही जमत नाही.
ती ओला असेल ती.
हां हां, हो ना, म्हणून म्हणलं जमत नाही.
हम्म
बास की आवडाली इथं.
बस झालं.
हो, तरी इकडे ते काय ओलं आहे काय नाही तसं.
ओला हाय तिथं ते पाणी सारायचं.
हम्म हम्म
तसं दुसऱ्या बाजू खुरपीत माती टाकायची.
हम्म.
लस नाही तर गाडीचा कसं काय होतं की नाही नाही दरवर्षी होते.
काय झाले कोणा
आमचं जास्त तुमचं बी झालं, आमचं बी झालं.
पिवळे होते ही गिंडी आहे त्याच्या माग.
हो हो.
दुई दुई शिशुला झपकल झाली.
हम्म. असं करून दिसायला
आता बी हवा सुटली काय आबाळ निघतं काय.
काय होतं तुला माहिती आहे? चार आहे झालं.
चार राजा बरोबर.
हो.
खुरपीताना सरायच्या पण लई निबद्ध करायला
हम्म.
मऊ
हम्म.
ते पोस पडला म्हणून आलं नाही तर काय इथं काय येत होत
हो हो.
आपल्याच इकडं नाही पाऊस जास्त.
ऋषी, तुमचं कोपन चालू आहे का रे?
नाही.
काय नाही चालू भाऊ.
आता काहीतरी परवा का कालच काय की पेपर आलं तर तहसीलला जाऊन सनी ती अर्ज द्यायचा.
हम्म. बघावं लागेल काय तर ते.
हम्म.
ह्या परिस्थिती आहे ह्याच्यात नाव क्रॉप इन्शुरन्समध्ये नावच आलं नाही तर भाऊ आमच्या तर.
आणि मग ते केवळ हा
ह्या परिस्थिती लिस्ट पडली का त्याच्यात नावच आलं नाही.
आमचं बी दीपकचं पडलंय मला लागलं.
नाव आलंय.
हां, बाकीचे नाही म्हणजे दमादमानच काय की
अजून एक लिस्ट येणार तरी म्हणलं आमचं नाही आलं कसं काय किंवा. हा ते कोणाला विचारावं हे एकाला बी माहीत नाही. दुसरी लिस्ट शिवरुद्र.
सोजीनं सांगितलं होतं ती.
हम्म.
हां, आदित्यनं चौकशी केली ती.